आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षाचे प्रदेश सचिव अभिषेक मोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत नुकताच आम आदमी पार्टीचा कार्यकर्ता मेळावा पार पडला. शहरातील नागरी प्रश्नांवर सातत्याने आवाज उठवून प्रश्न सोडवण्याचे काम आपने केले आहे. रस्ते, उद्याने, किमान वेतन यासारख्या महत्त्वाच्या प्रश्नांवर आंदोलनाच्या माध्यमातून प्रशासनाला जाब विचारत पक्षाने कार्यकर्त्यांचे जाळे शहरभर विणले आहे. सातत्याने नागरिकांसाठी उठवलेल्या आवाजाच्या जोरावर आप निवडणुकीसाठी सज्ज होत आहे. या अनुषंगाने पक्षाने तयारी सुरू केली आहे. कार्यकर्ता मेळावा घेत निवडणुकीत जोमाने उतरण्याची सूचना प्रदेश सचिव अभिजित मोरे यांनी कार्यकर्त्यांना दिल्या आहेत. तर यावेळी बोलताना महापालिकेची टक्केवारी गाठण्यासाठी सभागृहात पोहोचणे गरजेचे आहे. वर्षानुवर्षे ठाण मांडून बसलेले कारभारी माजलेत, हा माज मतदार उतरवतील अशी टीका आपचे प्रदेश संघटक सचिव संदीप देसाई यांनी केली. यावेळी जिल्हाध्यक्ष अरुण गळतगे, शहराध्यक्ष उत्तम पाटील, सूरज सुर्वे, अभिजित कांबळे, मोईन मोकाशी, समीर लतीफ, दुष्यंत माने, प्रसाद सुतार, विजय हेगडे यांनी आपली मनोगते व्यक्त केली. या कार्यकर्ता मेळाव्याला वसंत कोरवी, किरण साळुंके, राकेश गायकवाड, संजय नलवडे, उषा डवर, अमरसिंह दळवी, कुमाजी पाटील, सी व्ही पाटील, प्रथमेश सूर्यवंशी, लखन काजी, उमेश वडर, रमेश कोळी, चेतन चौगुले, लाला बिर्जे, बाबुराव बाजारी यांच्यासह आम आदमी पक्षाचे कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.